मुंबईमध्ये एका छोट्याशा चुकीमुळे एका 59 वर्षीय व्यक्तीने प्राण गमावल्याची धक्कादायक घटना समोर आली. आता त्याने ज्या दोन बाटल्या होत्या त्या बाजूबाजूला ठेवल्या होत्या आणि त्यातून अशी धक्कादायक घटना घडली. नक्की काय झालेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. लोअर परळ येथील दीपक सिनेमासमोरील चाळीत सबाजित एकटेच राहत होते. तेथेच त्यांचा लॉन्ड्रीचा व्यवसाय होता. काही दिवसांपूर्वी सबाजित यांना खोकला झाल्याने त्यांनी पालिका रुग्णालयातून खोकल्याचे औषध आणले होते. तसेच या औषधासारख्या एका बाटलीतच त्यांनी कपड्यांवरील डाग हटवण्यासाठी आणलेले लिक्विडही ठेवले होते. या दोन्ही बाटल्या त्यांनी बाजूबाजूला ठेवल्या. बुधवारी रात्री कामाच्या ओघात जास्त त्रास होत असल्याने त्यांनी खोकल्याच्या औषधाच्या बाटलीऐवजी चुकून कपडे स्वच्छ करण्याच्या लिक्विडची बाटली घेतली आणि त्यामध्ये लिक्विड ते प्यायले. काही वेळाने चुकून लिक्विड प्यायल्याची जाणीव होताच त्यांनी ती बाटली फेकून दिली. मात्र त्यावेळी त्यांना लगेच प्रकृती संदर्भातील काहीच त्रास न झाल्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ते झोपी गेले. गुरुवारी सकाळी 7:30च्या सुमारास नाश्ता करताना सबाजित यांना अचानक रक्ताची उलटी झाली. शेजाऱ्यांनी त्यांना तात्काळ KM रुग्णालयात नेलं. रुग्णालयाकडे घेऊन जात असताना प्रवासात सबाजित यांनी कबुली देताना चुकून आपण काल कपडे स्वच्छ करण्याचे लिक्विड प्यायल्याचे सांगितले. रुग्णालयात उपचारादरम्यान संध्याकाळी सबाजित यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच NMS Joshi मार्ग पोलिसांनी रुग्णालयात धाव घेतली. आता तपासणीसाठी काही नमुने फॉरेन्सिकसाठी पाठवण्यात आलेले आहेत.